हरिओम. आज आपण शनिदेवाचे पाच पॉवरफुल उपाय बघणार आहोत. शनिदेवावर केलेले पाच उपाय तुमच्यावर श्रीमंतीचा वर्षाव करतील, शनिदेव प्रसन्न होतील. नमस्कार मित्र मैत्रिणींनो, आज विषय आहे शनिवार. हा दिवस शनीचा मानला जातो. शनिदेव न्यायाचे देव मानले गेले आहेत. त्यांनी कधीही अन्यायाला सहन केलेला नाही. अन्याय करणाऱ्याला शिक्षा देतात, पण जे सत्य, प्रामाणिक आणि मेहनती आहे त्यांच्यावर शनिदेव नेहमी प्रसन्न राहतात. म्हणूनच खास पाच उपाय आपण पाहणार आहोत. एक, शनिवारी काळ्या तीळ आणि तेलाचा उपाय. सूर्योदयानंतर आंघोळ करून स्वच्छ कपडे घालून एका लोखंडी भांड्यात काळे तीळ आणि तेल घ्यायचे आहे. एकत्र केल्यानंतर त्या तेलाचा दिवा पिंपळाच्या झाडाखाली किंवा शनी मंदिरात लावायचा व मंत्र म्हणायचा आहे. ओम शन शनैश्चराय नमः हा मंत्र सात वेळा म्हणायचा आहे. असे केल्याने आपल्या जीवनातील अडथळे दूर होतील. शनिदेव हे काळ्या रंगाशी जोडले गेलेले आहेत, म्हणून काळे तीळ त्यांना आवडतात व दान हे त्यांचे महत्त्वाचे दान आहे. शनिवारी गरीब लोकांना कपडे आणि तेल दान करावे. शनिदेव कर्माचे देव आहेत, ते आपल्याला कृतीनुसारच फळ देणार आहेत. तिसरं, शनिवार पिंपळाच्या झाडाखाली पूजा करावं. पिंपळाचे झाड हे शनिदेवाचे आवडते वृक्ष आहे. त्या झाडाभोवती प्रदक्षिणा घाला व पिंपळाच्या झाडाच्या देवाचा वास असतो. शनिवारी काळ्या तिळाचा त्यांना खूप मान आहे व शनिवारी काळ्या घोड्याची नाळ लोहराकडून आणून आपल्या घराच्या मुख्यद्वारावर यू आकारात लावावे व त्याचे टोक वरच्या दिशेला असेल असे लावा. हे शनिदेवाचा प्रतीक आहे. शनिदेवाला काळे उडीद व तेलाचा अभिषेक करावा. शनिदेवाला प्रार्थना करा, हे शनिदेवा, माझ्या कर्मातील दोष माफ कर व सुख शांती समृद्धी वर्षाव कर. हा उपाय केल्याने नोकरीतील अडचणी, व्यवसायातील अडथळे, पैशाच्या समस्या हळूहळू कमी होतात व श्रद्धा व विश्वास आणि भक्तीने केल्यास शनिदेव लवकरच तुमच्यावर कृपा करतील. त्यामुळे हे उपाय तुम्ही आवर्जून करा. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.